नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण एकदम चविष्ट अशी bhendichibhaji करणार आहे, ज्यात फक्त कांदा, हिरवी मिरची आणि लसूण टाकायचं आहे आणि या तीन गोष्टीनेच आपण एकदम भन्नाट अशी bhendichibhaji करणार आहे. तर इथे मी हे घेतलेलं आहे कांदा, हिरवी मिरची, लसूण आणि bhendi छान अशी कापून घेतलेली आहे. तर बघा फ्रेंड्स, तुम्ही ना ह्या भेंडीसोबत एक अख्खी भाकर खाणार आणि 2 पोळीच्या जागी 3 पोळी नक्की खाल. तर झटपट घरी bhendi असेल तर आपल्याला काहीतरी खायची इच्छा झाली तर आपण ही झटपट bhendichibhaji करू शकतो. तर खूप छान होते. याच्यामध्ये ना टोमॅटो टाकायचा आहे ना लाल तिखट, फक्त ह्या 3 गोष्टी टाका आणि छान अशी भेंडीची चमचमीत भाजी करा. तर चला तर मग आता आपण करून घेऊया छान अशी bhendichibhaji. तर इथे कढई ठेवली आणि तेल टाकून घेतलेलं आहे. तेल पण मी थोडंच घेतलेलं आहे. तर बघा तेलाला छान तापू द्यायचं आहे. नंतर ना आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि ह्याला ना छान असं चम्मचने फिरवून घ्यायचं आहे. तर बघा जे कांद्याची कवर असते ते एकात एक गेलेले तर ते मोकळे होतात असं फिरवल्याने. तर कांद्याला ना सॉफ्ट होऊ द्यायचं आहे तांबूस कलर येईपर्यंत. नंतरच आपण त्याच्यामध्ये ना लसूण टाकून घ्यायचा आहे. तर बघा मी लसूण ना असं जाडसर असा ठेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये. एकदम बारीकसुद्धा करायचं नाही आहे. जेव्हा आपण bhendi खाऊ आणि हा लसणाचा एक तुकडा वगैरे गेला ना तेव्हा जिभेवरती तर खूप छान लागते, चव खूप भारी लागते. त्याच्यासाठी हा असा ठेचूनच घ्यायचा आहे लसूण. आणि नंतर ना थोड्या वेळाने मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. तर बघा मिरच्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहे मी आणि मिरच्यालासुद्धा फ्राय होऊ द्यायचं आहे याच्यामध्ये तेलामध्ये. आणि नंतरून आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. तर बघा कोणी कोणी याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा टाकतात, पण टोमॅटो टाकू नका, तुम्ही फक्त ह्या 3 वस्तू टाका आणि bhendichibhaji एकदम चमचमीत झणझणीत टेस्टी होते. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा, अगदीच झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. तर आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
तर बघा, मी 1 ते 1.5 चम्मच मीठ टाकून घेतलेला आहे. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलासुद्धा विसरू नका की माझे व्हिडिओज कसे असतात आणि कसे नाही. तर बघा, मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपण bhendi टाकून घेऊया. तर मी भेंडीला छान धुवून घेतली होती, पुसून घेतलं आणि नंतर थोडा वेळ त्याला सुकू दिलं आणि मग याच्यामध्ये ही bhendi टाकून घेतली. आणि बघा फ्रेंड्स, भेंडीला ना छान असं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे भेंडीचे जे आपण तुकडे तुकडे केलेले आहे ना, त्या सगळ्या याला जो मसाला आहे तो लागला पाहिजे. आणि बघा, ही bhendi ना एकदम अशी मोकळी मोकळी होते, चिकट चिकट भेंडीसुद्धा होणार नाही, छान अशी मोकळी मोकळी होते. तर बघा, फिरवून घेत आहे मी. आणि फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर म्हणजे सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर प्रेस करायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओज तुम्हाला येईल, माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. तर बघा, आणि याच एक लक्षात असू द्या फ्रेंड्स, भेंडीवरती झाकून घ्यायचं नाही आहे. जर तुम्ही झाकला तर bhendi चिकट होणार आणि भेंडीचा कलरसुद्धा जाईल. तर त्याच्यासाठी ह्या भेंडीला ना न झाकताच शिजवून घ्यायचं आहे मोठ्या गॅसवरती आणि अधेमध्ये चेक करायचं आहे. तर बघा, छान अशी आपली इथे bhendichibhaji तयार होत आहे. जवळपास याला 11 ते 12 मिनिटे लागलेले आहे. म्हणजे काही वेळास मोठ्या गॅस करायचा आहे आणि काही वेळेस कमी गॅस करायचा आहे आणि फिरवत राहायचं आहे, कारण की bhendi बुडाला पण लागू शकते त्याच्यामुळे. तर बघा, स्मेल एवढा भारी येत आहे ना फ्रेंड्स, खूप छान अशी ही bhendichibhaji होणार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, पोळीसोबत भाकरीसोबत खूप छान लागते आणि तुम्ही टिफिनवरसुद्धा देऊ शकता ही अशी bhendi. तर बघा, आपली ही bhendichibhaji छान अशी रेडी झालेली आहे. तर बुडाला एवढं नॉर्मल आहे ते लागतेच, म्हणजे हा कलर आहे, bhendi वगैरे बुडाला लागलेली नाही. चला तर मग फ्रेंड्स, भेटते तुम्हाला परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघल्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद करते. आणि फ्रेंड्स, प्लीज प्लीज परत एकदा म्हणते, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा, लाईकसुद्धा करा, शेअरसुद्धा करा व्हिडिओला, कारण की नवीन यूट्यूबरसाठी एक एक सबस्क्रायबर हे खूप महत्त्वाचं असते.
आणि फ्रेंड्स, म्हणजे व्हिडिओज बनवायला खूप हार्ड वर्क असते, त्याच्यासाठी तुम्ही फक्त एक सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सोबतच बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा, जेणेकरून सगळ्यात आधी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन येईल जेव्हा जेव्हा मी व्हिडिओज अपलोड करेल तेव्हा तेव्हा. आणि हा फ्रेंड्स, तुम्ही माझं चॅनल एकदा जाऊन नक्की चेकआउट करा. खूप छान छान रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहे. इवन वेट लॉससाठी सुद्धा मी अपलोड केलेले आहे. कमी तेलामध्ये, कमी मसाल्यामध्ये छान अशा रेसिपी तयार होते. तर भेटूया परत, बाय.